26 डिसेंबर 2023ला श्री गुरुदेव दत्त जयंती 2023 साजरी झाली. बदलापूर स्टेशन ईस्टला हे मंदिर, गुरुदेव दत्तांचं हे मंदिर आणि सकाळी 8 वाजता आम्ही या मंदिरात पोचलो. त्यावेळेसची इथली शांतता आणि इथे असलेलं प्रसन्नता, शिवाय इथे आरती सुरू होती, ते तुम्हाला मी इथे दाखवत आहे. इथे अनेक लोक गुरुचरित्र पारायणला बसून झालेलं आहे. त्यानंतर दत्त जयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करताना इथं दिसून येत आहेत.
केशवाय.
मंदिरातील भव्य सजावट, डेकोरेशन, शिवाय मंदिरात असलेले दिवसभरातील विविध कार्यक्रम पाहून खरंच मन तर शांत होतच होतं, पण एक वेगळ्याच प्रकारचा उत्साह वाटत होता. श्री दत्तांची मूर्ती पाहून तर इतकं तेजोमय मूर्ती पाहिल्यानंतर डोळे इतके तृप्त होतात की खूप मन तृप्त झाल्यासारखं वाटतं.
नैवेद्यं समर्पयामि. ओम प्राणाय स्वाहा, पदाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. ओम मुखादुरक्षं समर्पयामि.
दर्शन घेण्यासाठी प्रतीक्षित असलेले भाविक, त्यांची रांग आणि येथील नियोजन तुम्ही इथे पाहू शकता.
ही संध्याकाळची 8 वाजताची गर्दी. यावेळेस इथे आरती सुरू होती आणि तुम्ही इथे दर्शनासाठी लागलेली रांग पाहू शकता. भक्तांसाठी महाप्रसादाची सोयसुद्धा इथे केलेली होती. व्हिडिओ जर आवडलास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण असे व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. जर व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त हे नक्की लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री अवधूत चिंतन गुरुदेव दत्त.